आपण kandhar लोह्याचे कर्तव्यदक्ष aamdar आदरणीय pratappatilchikhlikar यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जी दुरवस्था झालेली आहे त्या पुतळ्याच्या संदर्भाने निधी मागितला आहे आणि ती निधी चिखलीकर साहेबांनी काय आश्वासन केलं आणि हा निधी आपण कशा पद्धतीने या ठिकाणी वापरणार आहोत?
मी सर्वप्रथम kandhar शहरामधल्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा putla एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी उपगुप्त महाथेरो यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. त्यावेळेस केशवरावजी शिंदे साहेब आणि गुरुनाथरावजी कुंदे साहेब हे त्यावेळेचे प्रमुख होते. आणि तेव्हापासून आजपर्यंत जर आपण बघितलं तर या पुतळ्याची अवस्था ही फार बिकट झालेली आहे. पूर्वी हा रोड महाराणा प्रताप चौक ते शिवाजी चौकापर्यंतचा हा रोड जो होता हा खालचा लेवलला होता, म्हणजेच त्याची पातळी ही थोडीशी पातळ असल्यामुळे, लहान असल्यामुळं तो एक खालच्या लेवलला होता. आता तो रोड नवीन झाल्यामुळं त्यांची हाईट ही वाढलेली आहे आणि त्यामुळं आपण पाहतो या ठिकाणी की या कंपाऊंडमध्ये एक सहज एखादे प्राणी या ठिकाणी जाऊ शकतात, त्यामुळं महापुरुषांची विटंबना होऊ शकते. या दृष्टिकोनातून मी आदरणीय loha आणि kandhar या विधानसभेचे aamdar, लोकप्रिय aamdar आदरणीय प्रतापरावजी चिखलीकर साहेबांना दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या पुतळ्याचं सुशोभीकरण व्हावं आणि या सुशोभीकरण करते वेळेस पुतळ्याचा जो काही आकार आहे त्याच्या आजूबाजूला जी काही झाडे आहेत त्यांचंही सुशोभीकरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, पाठीमागे एक संविधानाची एक मोठी प्रतिमा त्या ठिकाणी यावी की जेणेकरून येणारी पिढी जी आहे त्या संविधानाच्या मार्फत हे आदर्श हे बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, जगामध्ये पसरलेला आदर्श या ठिकाणी kandhar शहरामध्ये पाहायला मिळावा, यासाठी मी निवेदन अठरा रोजी दिलेलं होतं. त्यावर प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांनी सकारात्मक भूमिका घेऊन त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अभियंता यांना अंदाजपत्रक काढण्यासाठी ते लेटर दिलेले आहेत. आणि मला असं वाटते माझ्या समाजाच्या वतीनं मला ही भूमिका मांडायचं होतं आणि ही समाजाची भूमिका अशी होती की आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे करू शकतात, कारण आज पाहतो की गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी aamdar होऊन गेले पण कोणी याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तहसीलकडे काही वेळेस कारभार होता, त्यावेळेसही तहसीलदार होते, त्यांनीही लक्ष दिलेलं नाही. तर माझी ही भूमिका एकच आहे की समजा समाजाच्या वतीनं तसेच अनेक संघटनेने याच्या अगोदर काही निदर्शनं दाखवलेले होते पण त्यावेळेसही त्यांनी करण्यात आलेलं नाही. पण मला सकारात्मक भूमिका ही चिखलीकर साहेबांकडून मिळालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही सुशोभीकरण होणार अशा पद्धतीचे आश्वासन आम्हाला देण्यात आले.
साधारणतः निधी किती द्यायचं काय ठरलेलं आहे का?
त्यांनी निधीबद्दल मला विचारपूस केली होती की बुवा अंदाजे निधी या ठिकाणी किती आपल्याला खर्च करावा लागेल, तर मी त्यांना सांगितले की बुवा निधीचा आकडा हा आपण या ठिकाणी सांगू शकत नाहीत, आपण अंदाजे सांगू शकत नाही, तर आपण इंजिनियरची राय घेऊन त्याला किती इस्टिमेट त्या ठिकाणी लागेल हे इंजिनियरला विचारूनच आपण या ठिकाणी सांगू शकतो. अशा पद्धतीचा ज्यावेळेस आम्ही विचारपूस केला असता सांगितल्यानंतर त्यांनी इंजिनियर इंजिनियरशी संपर्क त्यांनी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते अंदाजपत्रक तयार होईल आणि त्या अंदाजपत्रकानुसार या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा होईल.
जयंतीच्या अगोदर कामे पूर्ण होतील का असं आपल्याला वाटतंय का?
असं माझ्या अर्जाचा तरी उल्लेख असा होता की जयंतीच्या अगोदर हे कामे व्हावे, पण आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीची तरतूद आहे हेही त्या ठिकाणी पाहावं लागेल. कारण हे जर काम करायचं असेल तर त्यांना aamdar निधीमधूनच हे काम करावं लागेल. aamdar निधीमधून कसा या मार्च एंडपर्यंत तो निधीचा वापर कसा करता यावा आणि ती निधी कसा या ठिकाणी डायव्हर्ट करता यावी हेही त्यांनी त्या ठिकाणी चाचपणी करून पाहतील आणि कदाचित ते अगोदर करतील किंवा अगोदर ते मंजुरी करून तरी मिळतील हे एक मला या ठिकाणी वाटते.
परंतु समाजाला
जरी मार्च एंडच्या अगोदर मंजुरी झाली तर हे चांगली गोष्ट आहे की आपण एप्रिलच्या काळामध्ये ते करू शकतो.
समाजाला असं वाटतंय की जयंती अवघ्या काही दीड महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि त्या जयंतीच्या अगोदर जर कामं झाली तर ते चांगलं असं सुशोभीकरण सुद्धा होईल.
समाजाची भूमिका मी आदरणीय aamdar साहेबांना मी सांगितलेली आहे की समाजाची भूमिका अशी आहे की जयंतीच्या अगोदर ही कामे व्हावी, कारण समाजाला जवळपास दोन तीन वर्षापासून अनेक संघटनांनी त्या ठिकाणी अर्ज दिलेले होते किंवा सुशोभीकरण करा म्हणून, पण त्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. आपण पाहतो की भारतीय घटना ज्या व्यक्तीने दिलेली आहे आणि त्या घटनेनुसार हा जग या ठिकाणी आपण पाहतो की हा देश त्या ठिकाणी चालतो आणि त्याच पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर जर आपला व्यवस्थित दिसत नसेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणं ही कितपत योग्य आहे हे येणारा काळच आपणाला प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांमार्फत आपणाला पाहायला मिळेल की साहेबच एकमेव एक नेतृत्वात आहेत की ते या ठिकाणी बहुजनाच्या चळवळीनुसार बहुजनाला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून त्यांना ओळखलं जाते आणि हे मार्ग एप्रिलच्या अगोदर लावतील अशी एक माझी या ठिकाणी अपेक्षा आहे.